दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेली टोळी जेरबंद, सात लाख नव्वद हजारांचा मुद्देमाल जप्त. पारनेर जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घाडगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेला गुन्हे उघडकीस आणणे आणि गुन्ह्यास प्रतिबंध करणे असे आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक किरणकुमार कबड्डी यांना मिळालेल्या माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने वीस सप्टेंबर रोजी सास गावाजवळ इनोव्हा नंबर शून्य एक व्ही ए चौऱ्याहत्तर बावीसमधून गौरव घायाळ आणि तीन ते चार आरोपी दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना जेरबंद करण्यात आले. त्यात सतीश पापडे, अनिकेत साळवे, विशाल जाधव, गोविंद गांडे सर्व राहणार सुपा यांचा समावेश आहे. त्यांच्याकडून चारचाकी वाहन, पिस्तूल, काडतूस, तलवार, दांडके, सहा मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. गौरव घायाळ याच्यावर सुपा पोलीस स्टेशनमध्ये दहा गुन्हे दाखल आहेत. अधिक तपास अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन करीत असून या कारवाईत स्वप्नील हरीश भोळे, पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे आणि जवळपास वीस पोलीस कर्मचाऱ्यांनी या कारवाईत सहभाग घेतला होता. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणे, शिर्डी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.